नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणानंतर एक नाव MAHARASHTRA त गेली अनेक दिवसांपासून चर्चेला आलंय आणि ते म्हणजे I P S अधिकारी जालिंदर सुपेकर. आता जालिंदर सुपेकर यांनीच याबाबत स्वतः खुलासा अथवा स्पष्टीकरण दिलंय. त्यांचं असं म्हणणं आहे की मी या संबंधित आरोपींचा मामा नाही आणि हगवणे कुटुंबीय हे दूरचे नातेवाईक आहेत. शिवाय या संपूर्ण प्रकरणामध्ये जे काही हगवणे कुटुंबातील सुशील आणि शशांक हगवणे यांना शस्त्र परवाने दिले गेले आहेत त्यामागे माझा हात आहे असं जे म्हटलं जातंय तेही चुकीचं आहे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस आयुक्तांच्या मान्यतेनंतर अपर पोलीस आयुक्त प्रशासन या नात्यानं त्या आदेशांवर माझी सही आहे, त्यामुळं त्यांना शस्त्र परवाने मी दिले असं म्हणणं चुकीचं असल्याचं सुपेकर यांनी म्हटलेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सुपेकरांवर वेगवेगळे आरोप होत आहेत. सुरुवातीला जेव्हा या प्रकरणाशी डॉक्टर जालिंदर सुपेकर यांचं नाव जोडलं गेलं त्यावेळी अंजली दमानिया यांनी त्यांच्या विरोधात सुरू असलेल्या पाचशे कोटींच्या स्कॅमच्या विषयीची माहिती MAHARASHTRA समोर आणली. अर्थात त्यावर त्यांनी मी योग्य ठिकाणी खुलासा दिलेला आहे असं सुपेकरांनी म्हटलं होतं. त्यानंतर वैष्णवी हगवणे हिचा पती शशांक आणि तिचा दीर सुशील हगवणे यांना दोन हजार बावीस मध्ये पुण्यातून जे शस्त्र परवाने मिळाले त्या शस्त्र परवान्याच्या फाईलवर सुपेकरांची सही आहे आणि सुपेकर तर त्यांचे नातेवाईक आहेत, त्यामुळं त्यांना हे परवाने मिळाले अशी बातमी आली. त्यावर सुपेकरांनी हे स्पष्टीकरण दिलंय की मुळातच हगवणे कुटुंबीय हे दूरचे नातेवाईक आहेत, मी त्यांचा मामा नाही. संबंधित आरोपींना त्यांनी केलेल्या कृत्याप्रकरणी कठोर शिक्षा मिळाली पाहिजे याबाबत मी कायमस्वरूपी ठाम आहे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. शिवाय या संपूर्ण प्रकरणात जेव्हा आणखी वेगवेगळे खुलासे होत गेले तेव्हा शिवसेना उबाठा गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी काल राज्यपालांकडे जाऊन त्यांची भेट घेतली. मविआ महिला नेत्यांचं शिष्टमंडळ गेलं होतं. त्यावेळी देखील त्यांनी हगवणेंचे नातेवाईक सुपेकर यांचे सक्के मेहुणे हे पुण्यातील खडक पोलीस ठाण्यात आहेत आणि ते त्या ठिकाणी पोलीस निरीक्षक या पदावर आहेत. त्यांच्या अरबो रुपयांच्या वेगवेगळ्या ठिकाणी साईट सुरू आहेत. त्यामुळं सुपेकर आणि त्यांचे मेहुणे शशिकांत चव्हाण यांच्या बेहिशोबी मालमत्तेची चौकशी व्हावी अशी मागणी या शिष्टमंडळानं राज्यपालांकडे केली आहे. शिवाय यासोबतच आमदार सुरेश धस यांनी देखील असं म्हटलंय की त्यांच्याकडे अशी तक्रार आलेली आहे की जेलमधील आरोपींकडून जालिंदर सुपेकर यांनी तीनशे कोटी रुपयांची मागणी केली आहे. शिवाय अंजली दमानिया यांनी देखील या गोष्टीला दुजोरा दिलेला आहे आणि त्यांनी तर याही पुढे जाऊन असं म्हटलं की वाल्मिक कराड याला बीडच्या कारागृहात ठेवण्यात महत्वाची भूमिका जालिंदर सुपेकर यांनी बजावली असल्याची माहिती त्यांच्याकडे आली आहे असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. त्यामुळे आता सुपेकरांनी जे काही खुलासा केलेला आहे हा खुलासा दोन गोष्टींबद्दलचा आहे. एक, हगवणे कुटुंबीय हे दूरचे नातेवाईक आहेत. दुसरा, हगवणे कुटुंबातील शशांक आणि सुशील यांचा मी मामा नाही. आणि तिसरा महत्वाचा खुलासा म्हणजे जे काही शस्त्र परवाने दिले गेलेले आहेत ते पोलीस आयुक्तांच्या मान्यतेनं दिले गेलेले आहेत. मी त्यावेळी अपर पोलीस आयुक्त प्रशासन या पदी होतो आणि त्यामुळं संबंधित आदेशांवर माझी सही आहे. आता या सगळ्या प्रकरणांचा जरी खुलासा किंवा स्पष्टीकरण जालिंदर सुपेकर यांनी दिलं असलं तरी सुषमा अंधारे यांनी केलेल्या आरोपाचं काय, सुरेश धस यांनी केलेल्या आरोपाचं काय आणि वाल्मिक कराड या संदर्भामध्ये अंजली दमानिया यांनी केलेल्या आरोपांचं काय, या संदर्भात देखील जालिंदर सुपेकर यांनी आपलं स्पष्टीकरण द्यावं इतकीच काय ती अपेक्षा आता महाराष्ट्रवासियांना. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य डी वाय पाटील युनिव्हर्सिटी.
The innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.